नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात ग्रामीण भट ग्रामीण कट्टा. आपण सांगनूर या ठिकाणी आहोत. संत निरंकारी सत्संगचा कार्यक्रम आहे. तर येथील अ, जे काही लोक आहेत त्यांच्याशी आपण काय म्हणतात त्यांच्याशी आपण संपर्क साधू. आपलं नाव?
मी रघुनाथ तांबडू खाकर, मी मुरबाड तालुक्यामधून आलेलो आहे. या ठिकाणी सांगनोरे गावामध्ये सद्गुरू माता सुदीक्षा सविंदरजी यांच्या असीम कृपाने या ठिकाणी संपूर्ण जगभर ह्या निरंकारी मिशनच्या सत्संग चालू असतात. त्याचाच एक कार्यक्रम या सांगनोरे गावामध्ये आज या ठिकाणी संपन्न होत आहे. तर ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी जर आपण बघितला तर हे निरंकारी मिशन सदोदिकाळ सदा प्रत्येक वेळेस या ठिकाणी अनेक प्रकारचे वृक्ष लागवड करण्याचं काम करत आहे. अनेक प्रकारचे स्वच्छता अभियान हे निरंकारी मिशन राबवत आहे. त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी रक्तदान शिबिर हे सुद्धा या मिशनद्वारे या ठिकाणी घेतलं जातं. या निरंकारी मिशनचं एकच म्हणणं आहे की जो पूर्वीच्या साधू संतांनी जो आवाज दिला तो आवाज आज निरंकारी मिशन देत आहे. निरंकारी मिशन खऱ्या अर्थाने माणसाला माणूस बनवण्याचं काम आज निरंकारी मिशन जगामध्ये करत आहे आणि अशाच प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी सांगनोरी गावामध्ये संपन्न झालेला आहे.